कळत नव्हतं, फक्त पैसे आले एवढंच कळत होत. गाण्याची काट येणं लय सोपं असतं बुवा, पण तीच स्वरात गाणं हे खूप अवघड आहे. काय बोलतोय? आज मला वाटतं तुमचा टॉवर काय बरोबर नीट लागलेला नाही दिसत. आ आता खूप वेळ कमी आहे बुवा, लक्ष असू द्या. बरंच काय बोलायचं होतं पण दहा मिनिटच दिलेत आयोजकांनी. तत्पूर्वी बुवानी गवळण गायली, गवळण. हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे. तर मी काय बोलतोय बुवा, छोटीशी एक काट तयार केलेली आहे बघा. अरे तू वर चढ की मी वर चढ. काय बोलतोय? प्रत्येकाला वाटतं अरे मी वर चढ आहे, ह्याच्या वर चढ आहे, पण मला काय बोलायचंय बुवा, ऐक. अरे तू वर चढ की मी वर चढ, कस डोक्यात भरलंय हे खुळ, काढण्या तुझ हे खूळ र, काढण्या तुझ हे खूळ र, लावली माझ्या पायाची धूळ.
तू वर चढ की मी वर चढ, माझ्या पायाची धुळर. तू वर चढ की मी वर चढ, लावली माझ्या पायाची धुळर.
छोट छोट. हा आता काय, बुवाचा विषय लय हार्ड हाय, बुवाला टोपीचा याड हाय, बुवाची भाषा लय गोड हाय. अरे याचं गाणं कमी पण याची ऍक्टिंग लय वाढ हाय. म्हणून काय म्हणतोय बुवा, चारशे चारशे वीसचा झटका द्या. हरेश कोकरे तळवडे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आहे, मंडळ त्यांचा आभारी आहे, धन्यवाद. चार चारशेचा झटका देऊया. आहो आबा जरा सरकून बसा की नीटे. काय बोलताय हे बुवा, तुमची पकडील कोणती सीट. काय बोलायचंय? बोलायचं बरंच काय बुवा, इथं नाही ओपनला भेटणारच आपण एक हजार एक टक्का.
बघा उदय दंदने बुवा पैसा आले. उदय दंदने साहेबांकडूनही पाचशे रुपयाचं पारितोषिकाला म्हटलं, त्यांचा आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भारी ही कला अवगत याला, बघा बघा हा दाढीवाला. काय बोलतोय? काय बोलतोय? लय कला अवगत आहे बाबा, आपल्याला जमायचं नाही. काय बोलतो नन्नू? ऐक आता काय बोलतोय तो. भारी ही कला अवगत याला, बघा बघा हा दाढीवाला. बुवाला काय बुवाला कोण हाया? जादूगर. काय जादू करील सांगू शकत नाही वानू. भलती जादू आहे पण आज काय टावर उभा राहिलेला नाही. म्हणून काय बोलायचं आहे? भारी ही कला अवगत याला, बघा बघा हा दाढीवाला. बुवाला अरे पोरानो बघाया चला, आला जादूगर टोपीवाला. अरे पोरानो बघाया चला, आला जादूगर टोपी.
अरे पोरानो बघाया चला, आला जादूगर टोपीवाला. अरे पोरानो बघाया चला, आला जादूगर टोपीवाला.
येता जाताना रस्त्यात अडवून टोपी ठेवतोय खेळणी ही दडवून,
टोपी ठेवतोय खेळणी दडवून, टोपी ठेवतोय खेळणी दडवून,
नजरबंदीची जादू ही घडवून, जातो कबूतर टोपीतून उडवून.
जातो कबूतर टोपीतून अडवून, जातो कबूतर टोपीतून अडवून.
घेतोय मुकानी मारतोय फुक, घेतोय मुकानी मारतोय फुक, हा मोहाचा टाकतोय जाळा. बुवाला बुवाला अरे पोरानो बघायला चला, आला आला हा टोपीवाला. अरे पोरानो बघायला चला.
आला जादूगर टोपीवाला. अरे पोरानो बघाया चला, आला जादूगर टोपीवाला. अरे पोरानो बघाया चला, आला जादूगर टोपीवाला.
काय बोलतोय बुवा? जादूगर टोपीवाला नाही तर भलताच काय समजायला माहिती आहे ना, अशी काय टोपी काढतो, त्या पाडीतून फुलं काढून दाखवतो तो जादूगर. तुम्ही समजा, तुम्ही काय जाऊन तुम्हीच समजाल का मीच बुवा आहे, असं नाही. आता बघा काय बोलतो, पैसा आलं बुवा. शैलेश दादा शिकवण यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय, म्हणजे त्यांचा आम्हाला धन्यवाद. अरे हक्काला दरिंदा, काय बोलतोय? अरे हाला दरिंदा हकाला करिंदा, हित करा या जीवाची मौज, हित करा या जीवाची मौज, ह्याला लढाया जमना. काय ह्याला लढाया जमना, आला हा घेऊन हिजड्यांची फौज. काय बोलतोय? गाण्याला अर्थ आहे, असंच बोलत नाही. हाला दरिंदा हकाला करिंदा, हाला दरिंदा हकाला करिंदा, हित करा या जीवाची मौज, हित करा या जीवाची मौज, याला लढाया जमना, याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज, याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज.
याला लढाया जमना, आला घेऊन इंद्राची फौज. याला लढाया जमना, आला घेऊन इंद्राची फौज.
दुसऱ्याच सुख बघून गडी गेलाय हा करपून,
गडी गेलाय हा करपून, गडी गेलाय हा करपून.
याच ऐश्वर्य पाहून याच दूषित झालंय मन.
याच दूषित झालंय मन, याच दूषित झालंय मन.
हा मनात कपडी तंगड्या आपटी, हा मनात कपडी तंगड्या आपटी, गडी बघतोय कराया राज, गडी बघतोय कराया राज, याला लढाया जमना, याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज, याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज.
याला लढाया जमना, आला घेऊन इंद्राची फौज. याला लढाया जमना, आला घेऊन इंद्राची फौज.
आलं पैसा आलं. भूमिपुत्र संदीपजी चव्हाण साहेब यांच्याकडून पाचशे रुपये आले. बुवा एक एक आता काय बोलतो बुवा, बरंच काय झालं बोलून झालं असेल. राग रुसवा इथंच, बाहेर गेल्यावर काय नसावा बुवा. म्हणून काय बोलतोय, नको विकास बुवा असा रागात जाऊ रे, नको विकास बुवा असा रागात जाऊ रे, सामना तुझा माझा इथं प्रेमान राहू रे, सामना तुझा माझा इथं प्रेमान राहू रे.
सामना तुझा माझा इथं प्रेमान राहूर, सामना तुझा याचा इथं प्रेमान राहूर.
ए नको विकास बुवाचा रागात जाऊ रे, नको विकास बुवाचा रागात जाऊ रे.
सामना तुझा याचा दोन प्रेमान राहूर, सामना तुझा याचा दोन प्रेमान.